जिल्हा परिषद कोल्हापूर काही विभाग सुट्टी दिवशीही राहणार सुरू. विधानसभा निवडणूक आचारसंहितेच्या पार्श्वभूमीवर कामे लवकर मार्गी लावण्यासाठी जिल्हा परिषदेतील काही विभाग सुट्टीच्या दिवशी सुरू राहणार आहेत, तसे पत्र काही विभागांनी काढलं आहे.
विधानसभा निवडणुकीचे वारे सध्या जोरात सुरू आहे. प्रशासकीय पातळीवर जोरदार हालचाली सुरू झाल्या आहेत. आचारसंहिता लागण्यापूर्वी जिल्हा निवडणूक अधिकारी स्थानिक स्वराज्य संस्थांची वाहने ताब्यात घेण्यास सुरुवात केली. महिनाभरात आचारसंहिता लागण्याची शक्यता आहे. तत्पूर्वी कामे मार्गी लावण्यापूर्वी सर्व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या कार्यालयात लगबग सुरू आहे. जिल्हा परिषदेमध्ये भरतीची प्रक्रिया सुरू आहे. अद्यापही काही विभागातील नोकरी भरतीची प्रक्रिया तांत्रिक बाबीमुळे पूर्ण होऊ शकलेली नाही. जिल्हा परिषदेच्या वतीनं ग्रामीण भागातील विकास कामे करण्यात येतात. आचारसंहितेपूर्वी त्यांना प्रशासकीय मान्यता घेऊन वर्क ऑर्डर देणं आवश्यक आहे. आचारसंहितेपूर्वी जर ही प्रक्रिया झाली नाही तर ही कामे रखडणार आहेत. काही विभागाच्या वतीनं वैयक्तिक लाभाच्या योजना राबवल्या जातात. अजूनही काही विभागांची निवड प्रक्रिया सुरू आहे. त्याची यादी तयार करायची आहे. आचारसंहिता लागल्यास ही कामे देखील थांबणार आहेत. त्यामुळे जिल्हा परिषदेतील काही विभाग प्रमुखांनी सुट्टीच्या दिवशी देखील आपला विभाग सुरू ठेवण्याचा निर्णय घेतला आहे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.